हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या लाडक्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, दोनच व्हिडिओ टाकला आज मी, परत काय व्हिडिओच नाही टाकला. तर चला हो का, आज तयारी चालली कशाची? वाटाणं सोलती, वाटाणं भाताची तयारी, भाताची. शिवण्याला घेतली मदतीला वाटाणा सोलायला. अपूर्वा टणटणीत आहे आता का, कपडे वाळाय गेली आहे का, कपडे वाळाय टाकायला. लय घांगावली होती उलट्याने पुरगी, जाम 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 झाली बाई, काय सांगावं. हाय ती वर आहे बाई भावा बहिणीनं. आता दवाखान्यात इंजेक्शन टोचून जी आणली ती गा हा?
आय मला सोलू लाग ना.
ये गा अपूर्वा, चल वाटाणा सोलू लागाय. दवाखान्यातनं पोरगी जी इंजेक्शन जी करून आणली ती पोरगी गाणंच म्हणायला लागली. बघा मग किती इंजेक्शन मध्ये पावर आहे. हा, मग असं असतंय भाऊ बहिणीनो, दवाखाना आहे तर सगळं आहे. तर शिवण्याला आता बघा वाटाणा सोलाय घेतली मी मदतीला. होय शिवण्या, भात तर लय आवडतो म्हणती चल. लय दिवस झाला आता भात खाल्ल्याला, आईला बी आवडतो ना भात, मी केलेला. तर म्हणलं चला करावाच आज मसाले भात, छान छान असा मसाले भात. काय वाटाणा सोलते हा.
तू करणार आहे?
आणि त्याच्यात विषय असा झाला भाऊ बहिणीला की गॅसच संपला.
चुलीव.
चुली चुली वाज भात,
चुलीवर लय खरवडे येते.
चुलीवर लय खरवड येते.
हा.
आज चुलीवरचा भात.
खा भात खा.
तो क्या है ना, गॅसच खतम हुआ है.
गॅसच संपला आमचा.
पेशंट झालं होय.
मग
शिवणीला कढई सुद्धा अहो हो होत नाही, झेपत नाही.
काय?
1 लिटरची.
काय?
शिवणीच्या अंगात जीवच किती खाय एवढा एवढा.
अगं मागाशी आहे ना
तेवढं खेळायला येतंय बळ.
मी है ना शिवमकडून है ना ते घेत होते का तिथं है ना ते हाय बरोबर ते घेत होते, त्याने माग ठेवली, मग
वाटाणा खराब कसं काय झाला गाड्या?
हा पहिला काय पहिला आहे ना
माग पडणारच का नाही मम्मी?
हां, त्याच्यामुळंच.
त्याच्यात, काल आणलाय काय.
हम्म.
मग ते सगळं एकत्र केलं असं.
हा पोरींनी ए इकडे ठेवते भांडा अलीकडे. गॅसने बघ की कसा कुटाणा केला बाई, संपला म्हण.
काय झालं?
महिना दीड महिना सुद्धा नाही गेला गॅस. बघितलं ते
अगं त्याच्यावर मग आता
भरून घ्यायचं ना.
भावा बहिणीनं मी काठी ठेकी चालली, तुमची पूनम ताई मला म्हणते येत जाऊ नको माझ्या घरी.
बरोबर आहे का ना?
बरोबर आहे, राईट.
काय बोलून काय करायचंय सांगा बरं, डोक्याला ताप आपल्या.
मला म्हणते पिकल्या की जाऊती माझ्या भावा बहिणीला आबरू जाती माझी.
काय का मग मी म्हणलं मेहंदी लाव, केस काळी कर.
गेला सण आवाज?
हा.
आवाज गेला सण माझा?
गेला की, गेला की भावा बहिणीला तुझा आवाज.
फिरची मी पांगली मी.
खायचं काम करू नका, नीट करा.
नाही तर सगळं वाटाणं वाटाणं
नीट करू लागतो ना.
खायला कारण धरणीला भार.
कालवणाला नाही राहायचं.
धरा सोला.
हा.
तेवढंच आमचं काम कमी होईल, बरोबर का नाही भाऊ बहिणी?
सगळं सोलून द्या.
बुड बुड तुपली बुड.
हा. माझी बुटण आहे की आहे घरात येईल. चलते.
आपल्या मस्त मोठं मार्केट चालू झालं आता.
हा.
पुईवर लय मोठं मार्केट झालं.
मग झालंय चालू पण.
धान्य, कांद, मिरची ही सारं ते देवा सिंदूर चिकलून काय.
हा. मिरची असं ना, नाही ना, तिथं दुसरीच आहे तर माणसं.
कुठं ते?
पोईला.
होय.
कुठं का व्हायना कष्ट करावंच लागतं या.
कष्ट करावं लागतं, जी कसं आहे जवळचं आलं ना म्हणून माझ्या डोक्यात दुपारात बसलं.
मग. तिथं दुसरीच आहे तर माणसं.
सुमीला डॉक्टरच्या कोर्साला बसवायचं आता, इंजेक्शन द्यायला. तिला डॉक्टरिंग करायची.
वयाच्या मानाने मी चांगली चलन.
नाही, आता तुझं काय राहिलंय?
ती डॉक्टर सिस्टर काय काय म्हणली त्या दिवशी?
नर्सिंग.
नर्सिंग.
Nursing, nursing.
नाही
नर्सिंग हिला करू, तिला डॉक्टर करू.
नाही म्हणे डॉक्टरनीला नेल तर काय संग.
नाही पण तिला डॉक्टर करू ना मी काठीनं तपसर लोकांना.
नाही तर मग गाव काय अशीच चलली मी.
हं, हं, हं. आता काय करावं? आई या
हो कसं
ये जरा माणसात बसायचं.
यायचं बसायचं बाहेर तर काय घरात.
बरं का पूनम, हो.
हम्म.
ये हळू.
यायचं एक यायचं आपला हळूहळू, काठी आहे ना आता.
हो असं, हो असंच आहे.
काय काठी त्याला बुड तरी आहे का हो दादाचे वडील?
हा.
काठीला बुड तरी आहे का?
आणि चांगली काठी आहे पूनम.
ती कापा ना त्याला असं टेकायला, ती वाकडं आहे खालून.
आणि बुड कशाला?
मीच त्याला धरलेली काठीला.
ती कोणचं मॉडेल चलायचं तुझं?
बघितलं ना मग म्हणायचं बाळा बाळाचा मोड आणलं.
यो इथं बसते ह्याच्यावर कटाड्या.
पलीकडच्या मोड आणि मोड.
अरे पूनम, भारी काठी आहे ती टेकायला त्याला.
हाय काठी पण वाकडं आहे ना थोडं, घसराय पिसरायला त्याला.
कोण? नाही नाही.
मग सगळे बायडा त्या म्हणत्या
अगं ते सवय लागूस तर माणसाला
हा.
हा.
डॉक्टर बायडा त्या.
बघ आता नर्सिंग ती.
कोण? मला नको ग बाई मोठ्यापणा, काय करायचं.
तिचं बी झालं MBBS आणि तुझं बी झालं या.
जा बरं आम्हाला भेटतं का वाचायला जय बरं फोन पिणं वही.
तुम्ही वाटाणा कसं सोलायचं ह्याच्यावरच आधी सर्जरी करा, मग बाकीची सर्जरी बघू. अय बायडा त्या तिच्या तोंडाकडे बघून सांग नेमकं काय आहे काय नाही.
काय आज काय नाही त्यांचं ना सोमवारी आज.
सोमवारचं बघा.
आज सोमवार.
सोमवार एखादाच कधीच येत येणार नाही माझ्या.
सोमवारचं ध्यानात येत नाही बायडा त्याच्या.
उद्या आहे की मंगळवार?
हा उद्या बिद्या बघ.
उद्या जमन.
शिवरात बुधवारी नाही का?
हा.
उद्याच्या
काय माहित बाई.
15 एखादच नाही झाली अजून.
सांगा तरी काय नीट करा मला.
आता दुखणं म्हातारपणाचं काहीच कोणाला सांगता येत नाही. आता माझी वय झाली.
आजी.
मग काय म्हणू?
तू बी आजी म्हणून ती बी आजी म्हणून.
काय म्हणू मग?
आजीच म्हणाय.
उघडीत बोलणे बोलायचं म्हणता.
हे
आमची पेड बाहेरच आहे. आलो तू ही बी इकडंच.
याची तिच्याकडून शिकून जाऊ.
सुचीन किचन आहे तिथे.
हा.
चिया कोणा होता?
लय गोड केलता पुरीने चहा.
गुळाचा चहा करायला लावला होता ग. लय नुसतं पाकच केला पुरीने, नाही पिलं मग कोण चहा. गुळाचा आपला म्हणलं होतं करा.
चहा.
चहा बंद केलाय ना आम्ही.
अगं बाई चिहा.
मग आम्ही नाही बंद केला पाहिजे, आम्ही पितो चहा.
मग तुम्ही पिता मग मग आम्ही काय करायचं?
गुळाचा, कच्चा फुकटचा कोण पितो?
फुकटचा फुकट सेवाच बंद केल्या त्या सध्याच्या काळात आम्ही.
फुकाट कोण बी पेत.
भावा लोकांना चहा पाजावा फुकटचा.
भाव काय लुबडायलाच निघाले तर या होय. लुटालुटीचा धंदा लावल्यात भावांनी, म्हणून तर आम्ही भावांना हो का असं कोपूर जोडल्यात या. गोड बोल भाऊ, चहा द्या भावांना भावांना. मग काय तर. पण बहिणीला कवा काय लागतंय काय नाही कवा विचारणार नाही तर भाऊ.
अयो आता काय विचारत नाही बाई.
इतरा की काय लागतंय?
काय लागतंय?
बरं नको भाव लांबच बरं येत.
<laughs>
किती किलो आहे का वाटाणा?
काय माहित बाय पिलीच्या पप्पाने किती आणलाय.
1 किलो असं.
भात आज म्हणलं मस्त पैकी करावा ते.
तवा केलता तसा कर.
हा हा, तसाच की मग तशाच भाताची तयारी चालू.
हम्म.
आईला लय खाऊ
मीच म्हणणार होते तुला.
जास्त
वाटल्याला.
हा
करते.
मी तुला म्हणणार होते पूनम भाकर कर.
ए जास्त फिस्त करणार नाही मी हो.
ग बस.
आम्हाला चुलीव करायचा आहे स्वयंपाक.
मी मदत करू लागते.
बस गप. काय करू लागते मदत?
मग
सुलशील दोन चार वाटानं जाशील निघून आणि मग घाल म्हणशील चुलीला फूक जाळ
नाही तुला काय सांगता नाही, मी फुकू लागत ना.
लागते
घरून येतो,
हा,
मग चलताय चलताय चलताय
घरून येतो,
फुकू लागते, कापू लागते.
तेवढं.
बघा,
आलो घरून.
हा.
आईला लय खाऊ वाटलेला त्या हातचा भात. फोनवर
म्हणूनच करायचं आहे ना.
मी म्हणणार होते तिला मगाशीच,
म्हणत होती.
हा
पण तोच काढलं येते.
कधी आले?
ती काय मग ती भाताचीच तयारी चालली. ही वाटाणं फेटाणं सोला कशासाठी चाललंय?
लय दिवस झालं भात खाल्लेला.
असा सणसणीत झणझणीत भात करती.
वरचं लोणचं काढती.
बर पाहिजे वरच
हम्म.
बरोबर आहे.
लोणचं काढती आणि नको म्हणूस तर एवढी परात भर
आणि
बघ इकडं दोन तीन शेंगा
खाती.
देते लाग दोन चार शेंगा खायला.
गपुल्या वडत्या हातात दोन दोन.
काय आलं?
खायला.
हे चांगल्या चांगल्या काढ मग.
बारक बारक कर, गोड लागतंय त्या शेंगा लय खायला वाटत.
मी तर लय खाते.
खा. हे काय मी बी खाते आता तुझ्या नादाने.
मिरचू तर लय भारी लागतो ह्याला, हिरव्या मिरचीचा.
असं ना,
हम्म.
गुळचे आत लागतात गुळचाट.
देशी आहे.
बायडा होती हा माझ्या आईपेक्षा 7 पटीनं म्हातारी आणि आईला आजी म्हणते. कशी काय करायचं सांगा तुम्ही.
आता वही मानाने दोघे सारख्याच आहे.
नाही हिच नाही एवढं.
45 50.
ताये बाये अक्का म्हणायचं बाये असं काय आहे का नाही? शिन पाकीचं म्हणल्यावर.
मग काय.
हम्म
50 आहे माझं वय आधार कार्ड.
50.
हम्म.
मम्मी, तुझं वय किती आहे?
मला आता चौथी चालू होईल मार्च पासून.
माझ्या मम्मीचा बर्थडे मला ध्यानात असतो.
बड्डेला मला ह्या शेंगा चारा वाटाण्याच्या.
भात करून घालतो, भात करून.
नाही, तुला गिफ्ट.
हा
मम्मी, तुला गिफ्ट.
भात करून घालतो.
काय गिफ्ट?
सगळ्यांनी ऐकून घ्या, माझ्या मम्मीचा बर्थडे 25 मार्चला असतोय.
आता नसतं सांगायचं.
25 मार्चला बघा बड्डे. काय काय देणार बड्डेचं गिफ्ट? आणि सहलीला जाऊन तिथे पैसे भरलेला नको जाऊ हो की पोरगीच आजारी पडली आहे.
अगं, लिंबू नेणार आहे मी.
आणि लिंबाने काय तू आजारी पडणार नाही.
वाचले.
नाही.
लिंबूच नाकापासून काढणार नाही, ती दोरीने बांधून नाकापासून येणार आहे.
यांची काय सकाळ सकाळ जाईन, संध्याकाळी माघारी.
अगं पण इष्टीत आहेच की अपदा.
मला नाही येत उलट्या.
कधी बसली बी नाही शिवणी तशी.
तुला आहे का माहिती?
अगं तुला एवढं उलट्याचं माहित होतं तर गोळ्या खा न्यायच्या ना संग.
अगं गोळ्या खाल्लेल्या मी पुरींच्या वासन झाल्यात मला.
हा.
आमच्या वर्गात पुरीला येत.
गोळ्या लेमन गोळ्या दिलत्या.
हम्म.
पण आता जायचं का परत सहलीला?
नको बाबा, इच्छा तुटली,
हा? हा?
इच्छा तुटली.
माझं बघू काय होतंय.
तुझं काय झालं ना, तुला मी नेणारच नाही दवाखान्यात. हा, मी तुला आधीच सांगते.
ए, मला काय नाही झालं मग?
आणि काय नाही झाल्यावर मग काय चांगलंच आहे.
लय डेंजर होत मम्मी, लय डेंजर.
आणि जर
जेवण नसतंय नीटनाटक.
मग कधी जायची यांची
आता ह्यांची काय माहित का जायची.
तारीख फिक्स नाही झाली मम्मी, जर मला काहीच नाही झाल्यावर लावशील का?
अगं पण मला कसं कळणार तुला काहीच नाही होणार म्हणून? हा?
अगं
तुला झालं तरी पण ते तू सांगणार नाही कुणाला.
मी सांगणार.
कुशल पोरगी म्हणते मला काहीच नाही झालं. बघा आता कसं काय करायचं.
पाठवशील का नाही पुढच्या वर्षी मग?
आधी ह्या वर्षी जा, मग पुढच्या वर्षीच बघ. माझी हवस फिटली बाबा.
चला भाऊ बहिणीनं, आज मस्तपैकी भाताची तयारी चालली बघा. आणि आईला पण खाऊ वाटलाय होता भात. तसं काय आम्हाला सांगितलं नाही बरं का भाताचं पाळायला फिरायला काय वावड, ती काय आम्हाला भाताचं वावडं नाही होय.
हम्म.
फाईलवर लिहिलेलं नाही भात खाऊ नका म्हणून.
तेवढंच आहे वांगे बटाट गवारीची शेंग.
हा, गवार आणि परत कडधान्य.
बटाटो बटाटो मम्मी, बटाटो.
ओ my God. पण आम्ही निवडून काढून टाकू बटाटा आणि आम्ही भात भातच खाऊन टाकू.
मग
नाही पण रोज खाण्याला त्याला पाबंदी आहे असं कधी मध्ये पण आपण पाळतोय. वांग बटाटा आपण खात नाही भाऊ बहिणीनं, जसं ट्रीटमेंट चालू केलंय तसं. पण ही होय आहे.
हम्म.
आता वाटाण्याला ह्याला काय झालं?
अगं मी काय म्हणते, वाटाण्याला याला काय नाही, पण बटाटा टाकूच नको ना पण.
नाही तर तुम्ही फुलवर म्हणून बटाटा खाता, पण त्याच्याशिवाय चव नाही ना येत.
अगं बटाटा एक हिस्सा आहे ना त्याचा.
बटाटे शिवाय.
हाय, पण कशाला टाकी ती?
ए, आम्हाला आवडतो.
ऐका तर चला भाऊ बहिणीनो.
अय
मग एकदा खाल्लं मग काय होतं?
हा, अगं आपण बटाटा साईडला काढून ठेवू.
तेच की.
आम्हाला द्या, आम्ही आहेत ना एवढी मोठी माणसं खायला.
हा, ही खाते. हम्म. हा, चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
मम्मी आव हे काय टाकलंय?
भेटू पुढच्या इडेवात. असू दे, वालाच्या शेंगाचं बी आहे ते.
वालच आहे, त्याला काय होतंय?
झालं होय.
एका मस्त पैकी आता भाताची तयारी चालली आणि आजचा भात आहे चुलीवर.
अरे देवा, मिरच्या का टाकत्यात?
बाहेरच चूल घालायची होती मला, पण बाहेर काय चूल घातली नाही मी अजून. आता उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे भारी वाटतं ना बाहेर स्वयंपाक हे करायला, त्याच्यामुळं.
मिरच्या कमून टाकत्यात? मिरच्या कमून टाकत्यात ग ह्याच्यात?
मग देते फेकून.
अगं बाजूला काढायच्या.
अगं साईडला काढायचे.
अगं मग चट काढताय, चट काढता येते.
शिवण्या लसूण घेऊन ये. चला मग बाय बाय सगळ्यांना, बाय.